News Maharashtra K nine, आवाज जनतेचा. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय अंतर्गत भोसरी पोलीस ठाण्यात हद्दीमधील शांतीनगर भोसरी येथून पाच बांगलादेशी नागरिकांना अटक केली आहे. विनापरवाना हे बांगलादेशी नागरिक या भागांमध्ये राहत असलेले पोलिसांना माहिती मिळाली. त्या अनुषंगाने भोसरी पोलीस ठाण्यातील वरिष्ठ पी I आहे आणि त्यांच्या सर्व अधिकारी कर्मचारी यांनी सापळा रचून संबंधित पाच बांगलादेशी यांना अटक केलेली आहे. भारतामध्ये बनावट आधार कार्ड, जन्माचा दाखला, शाळा सोडलेली दाखला आणि पासपोर्ट बनवून घेऊन त्यांनी आधार ते भारतीय नागरिक असल्याचं भाषण त्यांनी सिम कार्ड प्राप्त करून या ठिकाणी वास्तूत करत होते. बांगलादेशी नागरिक असून एक कोणत्याही वैध प्रवास कागदपत्राशिवाय किंवा भारताच्या राहण्याकरता लागणारे वैध व्हिसा शिवाय भारतामध्ये बांगलादेशी सीमेवरून अधिकाऱ्यांच्या लेखी परवानगीशिवाय घुसखोरीच्या मार्गाने भारतामध्ये प्रवेश करून डुप्लिकेट कागदपत्र तयार करून या ठिकाणी वास्तव्यास होते. ही माहिती पोलिसांना मिळाली. ताबडतोब पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड यांच्या आदेशानुसार ताबडतोब कारवाई करण्यात आली. आरोपी अटक केले आहेत. त्यांचे नाव शमीमन राणा, वय सव्वीस वर्ष, राहणार ग्राम जमालपूर, ठाणा, जिल्हा ढाका. दोन राजू उर्फ सम्राट सर साधन अधिकारी आणि सत्तावीस, राहणार बांगलादेश. तिसरा आरोपी आहे जलील नूर शेख उर्फ जलील नूर मोहम्मद फुलदार, वय आहे अडोतीस, राहणार बांगलादेश. चौथा आरोपी मोसीम अजित अलहाक मंडळ उर्फ मोहसिन हक हिरा, वय सव्वीस वर्ष, राहणार बांगलादेश. अजित शमी अल शेख उर्फ अबुल कलाम शमुद्दीन फकीर, वय बत्तीस, राहणार बांगलादेश. सदर आरोपी बनावट कागदपत्र बनवून देणाऱ्या इतर आरोपी हा फरार असून तो पोलिसांना पाहिजे आहे. वरील आरोपी सर्व अटकेत आहेत. संबंधित आरोपींच्या विरोधात भोसरी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. संबंधित आरोपी हे भोसरी पोलीस ठाण्याच्या ताब्यामध्ये आहेत. वरील तपास सुरू आहे. तरी पोलिसांकडून आवाहन करण्यात आलेलं आहे, आपल्या आजूबाजूला राहणारे जे इतर नागरिक आहे याची पूर्ण माहिती आपल्याला असावी, कारण असे बाहेर देशातून सीमेपार होऊन घुसखोरी करून आपल्या भारतात राहतात, त्यामुळे अशा नागरिकांपासून आपल्या देशाला धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे कृपया नागरिकांनी आपल्या आजूबाजूला कोण राहत असेल, संशय वाटला तर संबंधित पोलिसांना ताबडतोब माहिती द्यावी. भोसरी पोलीस स्टेशनच्या या कामगिरीमुळे सर्वत्र त्यांचं कौतुक केलं जात आहे.
पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील भोसरी पोलीस स्टेशनच्या ज्युरिडिक्शनमध्ये जे आपलं दहशतवाद विरोधी कक्ष आहे यांना बांगलादेशी नागरिक असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त श्री विनयकुमार चौबे सर यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आपण ही गोपनीय माहिती जी आहे त्या संदर्भात संपूर्ण माहिती घेतली. त्याच्या आधारे पाच आपल्याला बांगलादेशी नागरिक असल्याचे निष्पन्न झालं. त्याच्यामध्ये त्यांच्याकडे त्यांचे बांगलादेशी नॅशनलच्या संदर्भातले जे कागदपत्र आहेत, डॉक्युमेंट्स आहेत, त्यांचे I D card ते मिळाले त्यांच्या मोबाईलमध्ये आणि त्यांच्या ताब्यामध्ये भारतीय नागरिकत्वाचे पुरावे मिळाले. जसं त्यांनी आधार कार्ड बनावट कागदपत्रांच्या आधारे काढलेले आहेत, पासपोर्ट काढलेले आहेत, काही जन्माचे पुरावे आहेत. तर या बांगलादेशी नागरिकांविरुद्ध त्यांना अटक करून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यांना तीस तारखेपर्यंत माननीय न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावलेली आहे. सदरची जी कारवाई आहे ही दहशतवाद विरोधी कक्षाने केली आहे आणि या संदर्भातला पुढील तपास हा भोसरी पोलीस स्टेशनमार्फत करण्यात येत आहे. धन्यवाद.
News Maharashtra K nine प्रतिनिधी राजू ताटे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.